MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दाळिंब तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी व उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. दाळिंब तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी व उपाध्यक्षपदी निवड करण्यात आले. प्रतिनिधी मोहन राठोड. उमरगा तालुक्यातील दाळिंब येथे 15 ऑगस्ट निमित्त ग्रामपंचायत कार्यालयात दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. ग्रामपंचायतचे पॅनल प्रमुख व समाजसेवक बाबा जाफरी व ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच प्रशांत देवकते, उपसरपंच ओमप्रकाश टिकांबरे व ग्रामसेवक सुधीर कदम साहेब, माजी सरपंच पती बालाजी सातपुते यांच्या उपस्थितीत ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी मागील सभेचे वाचन कायम करण्यात आले. तसेच गावातील रस्ते, गटारी, स्मशानभूमी, पथदिवे बसवणे व शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे, राष्ट्रीय महामार्गावरील सर्व्हिस रोडची दुरुस्ती व बसवलेले पथदिवे तात्काळ चालू करण्याची मागणी करणे, घरकुलविषयी चर्चा, पोखरा योजनेसंदर्भात माहिती या सर्व विषयावरती चर्चा करून ठराव ग्रामसभेत घेण्यात आले. त्यानंतर तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी धीरज इंगळे, उपाध्यक्ष सुनील पवार यांची ग्रामसभेत निवड करण्यात आली. त्याचा ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य इरफान जहागीरदार, दयानंद देवकते, अनिल पवार, शिवाजी टिकंबरे व गावातील व तांड्यातील नागरिक खय्यूम चाकुरे, यकबाल पटेल, नदीम मुगळे, पत्रकार असलम माळवाले, सचिन पवार, विकास चव्हाण, सुमित राठोड, विजय चव्हाण, बलभीम चव्हाण, श्रीकांत राठोड, बळीराम राठोड व आभार ग्रामपंचायत सदस्य आसिफ शेलार यांनी मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.